अंदर क्या आहे और बाहर क्या आहे हे सब कुछ पहचानती है तो येणारा काळ त्यांच्या करता ते गद्दारांना हा भगवा झेंडा आणि हे मशाल राहील तर त्यांचे छातडो होते इंडिया पहिले आमचे पक्षाची चोरी झाली चिन्हची चोरी झाली आमची नावाची चोरी झाली वोटच ते सुद्धा चोरीला जाऊन राहिलं हेच मुंबईचे महानगरपालिकाचे आयोग त्यांच्या घरावर साडेपाचशे तो अशा बोगस चाले करू नका आणि ते पहिले ते युएम उठून फेका कारण तिथे काळी खाची मध्ये सगळे ना काळे खात मी पण एवढं सांगीत जे पब्लिक हे सब जानती हे एक एक राज्यामध्ये सत्तर ऐंशी ऐंशी हजार कोटा वाढत आहे जे मतदार लोकसभा आणि विधानसभाच्या मध्ये स्थिर झालेले आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी डॉट कॉम ला नक्की भेट द्या छत्रपती शिवाजी महाराज आज महाविकास मोर्चा होणार आहे तो बाहेर जो मोर्चा होणार आहे आपण आपल्यासोबत एक मुस्लिम मावळा आलेला आहे कारण आज आहे चोर पात आलो चोर चोऱ्या होत पहिले आमच्या पक्षाची चोरी झाली चिन्हची चोरी झाली आमच्या नावाची चोरी झाली मी उभाटा गट उद्धवसाहेब ठाकरे यांचा कार्यकर्ता या आमचा प्रश्न अतिकार होता ते सुद्धा चोरीला जो राहिलं तर हे चोरे करणारे पार्टी मिंडे गटाचे लोक आहेत आज जी सिद्ध झालेले आहेत राहुल गांधी मार्फत आदित्य साहेबांमार्फत आणि आता आदरणीय सेनाचे पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे सुद्धा उतरलेले तर हे सिद्ध झालेलं आहे पण हा महाराष्ट्र हे वस्तू खपून घेणार नाही सोबत एक घरामध्ये चार व्यक्ती राहणारे लोकांच्या घरामध्ये ऐंशी ते नव्वद महानगरपालिकाचे आयोग त्यांचे घरावर साडेपाचशे नोंदीचे रिकॉर्ड निघतोय तो, तो म्हणजे किती हां हा अशी निर्लज्ज सरकारला मी दम असन तर रिंगणात उतरा आणि उद्या एकदा लढा हा का तो असे बोगस चालेल करू नका आणि ते पहिले ते युव उठून ठेका कारण त्याची काळी काची म्हणजे सगळे काळे मी पण एवढं पब्लिक हे सब जानती हे अंदर के आहे और बाहेर के आहे हे सब कुछ पहिच आणतीये तो येणारा काळ त्याच्या करता ते कतदाराला हात भगवा झेंडा आणि हे मशा लई छातडो आता जे फुगत मतदार वाढत मतदार दहा ते पंधरा आमदार कमी पडले असते तर महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचे सरकार एक देशामध्ये आणि राज्यामध्ये पाहायला भेटले असते एक एक राज्यामध्ये सत्तर ऐंशी ऐंशी हजार पोटा वाढत आहे मतदार लोकसभा आणि विधानसभा झालेले झालेले कुठे झाला लोकसभा मध्ये स्थिर झालेलं आहे आणि बो जेवढं म बोगस मतदान वाढलं हे सगळं भारतीय जनता पार्टी विंदेगड आणि महायुक्तीशी सरकारला पडेल याच्या मा मागे एकच तात्य पडते हे लोकांनी फक्त आणि फक्त लोकांचे विश्वासाचा घात केलेलं आहे पण जनता यांना माफ करणार नाही काय हा मुस्लिम मावळा काय प्रचार आणि प्रसार करतात काय मी आखे महाराष्ट्रामध्ये आमची शिवसेना आदरणीय पक्षप्रमुख यांच्या आदेशाने मी इस्टार प्रचार म्हणून जिकडे मी महाविकास आघाडीची सभा असली किंवा आमची उभाटा ठाकरे गटाची सभा असली तर मी प्रतिसाद घेतो आणि घेत राहतो आणि शेवटची स्वस्त घेतो केली कार्यक्रम आज जो मुस्लिम मावळा आहे तो पूर्ण राज्यभर फिरत असतो एक चार प्रचारक म्हणून उभाटा गटाकडनं फिरत असतो आणि त्यांनी आता आज जे मुंबईमध्ये प्रवेश केलेला आहे आणि या मोर्चामध्ये ते सामील होणार आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका